जालन्यात भाजप कार्यालयात काँग्रेस विरोधात महिला भाजपाचं निषेध आंदोलन काँग्रेसचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वर्गीय आईचा एआय व्हिडिओ तयार करून व्हायरल केल्याच्या निषेधार्थ भाजपचे आंदोलन पंतप्रधानांच्या स्वर्गीय आईचा अपमान झाल्याच्या भावनेतून भाजप महिला मोर्चानं काँग्रेस विरोधात केला जोरदार निदर्श घोषणाबाजीनं परिसर दणांला आज दिनांक तेरा रोजी शनिवारी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार निषेध आंदोलन शहरातील भाजपा संपर्क कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले काँग्रेसनं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वर्गीय आईचा एआय व्हिडिओ तयार करून व्हायरल केला असून त्यात मोदींनी मत चोरी केल्याचा उल्लेख करण्यात आलाय या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी भाजपा महिला मोर्चानं आज जालन्यात काँग्रेस विरोधात जोरदार निदर्शने केली पंतप्रधानांच्या आईचा अपमान झाल्याच्या भावनेतून भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस विरोधात घोषणाबाजी करत निषेध नोंदवला आहे यामुळे काँग्रेसच्या विरोधात तीव्र संतापाची लाट उसळली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिवंगत मातोश्री हिराबेन यांच्या का बद्दल काँग्रेसनं जे खालच्या दर्जाचं राजकारण करून अपमान केलाय त्याबद्दल संपूर्ण देशाच्या आणि महिलांच्या भावना दुखावल्याचा आरोप भाजपा महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय दरम्यान आज जालन्यात याचे पडसाद पाहायला मिळाले जालन्यात भाजपच्या जिल्हा कार्यालयासमोर भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत जोरदार घोषणाबाजी करत काँग्रेस पक्षाचा निषेध केला काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी तसेच खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार जोर्था घोषणाबाजी करण्यात आली घोषणाबाजीनं परिसर दनानून गेला होता यावेळी भाजपा महानगर अध्यक्ष शुभांगी देशपांडे माजी नगर अध्यक्ष संगीताताई गोरंटाल संध्याताई देठे दीपाली बिनीवाले नीलावती धावणे विशाखा नाईक सुरेखा बोटुळे वैशाली बनसोड वंदना ढगे ममता कोंड्याल वर्षा ठाकूर स्नेहा जोशी विद्याताई कुलकर्णी सुनीता बदना पूरकर, शीतल पुष्पा अरुणा फुलमांबडीकर सुषमा खरात मंदा पवार आज भारतीय महिला मोर्चातर्फे आज काँग्रेस पक्षाचा निषेध करण्यात आलेला आहे बिहारमध्ये इलेक्शन होत आहे आणि त्या अनुषंगाने एक क्लिप काल एक व्हायरल होत आहे संपूर्ण देशामध्ये ज्यामध्ये आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या मातोश्रीचा अपमानजनक असा तिथे आपण पाहिलं तर फिल्ममध्ये एक शूट झालेला आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे सर्व महिला जमलेलो आहोत आपल्या भारताची संस्कृती आहे आपण मातृशक्तीला वंदन करतो आणि आपल्या देशाचे जे पंतप्रधान असतात ज्या पदावर ते असतात ते संपूर्ण भारताचे पंतप्रधान असतात आणि ज्यावेळेस मातृशक्तीचा अपमान होतो तर त्यासाठी आपण सर्वांनीच एकवट होऊन याचा निषेध केला पाहिजे आणि आज आम्ही सर्व महिला इथे निषेध करण्यासाठी आलेलो हो। आहोत नमस्कार आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रात आणि त्याचबरोबर संपूर्ण देशातच या गोष्टीचा निषेध करतो आहोत की काँग्रेस पक्षाने अतिशय नीच आणि हीन अशी पातळी गाठलेली आहे की त्यांनी काय ते देशासाठी करणार किंवा काय करायला पाहिजे हे बोलायचे सोडून त्यांनी दिवंगत असलेल्या ज्या पंतप्रधानांच्या मातोश्री आहेत हिराबेन यांना त्यांनी या राजकारणात ओढलेलं आहे आणि ए आय च्या मार्फत अतिशय एक आक्षेपारी असा त्यांचा व्हिडिओ करून त्यांनी सगळीकडे तो व्हायरल केलेला आहे मला फक्त काँग्रेस पक्षाला एवढेच विचारायचे आहे की तुमच्या सोबत तुमच्या समोर कोणत्याही प्रकारचे ध्येय धोरण नसल्यामुळे आता तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि काय करावं हे सुचत नसल्यामुळे तुम्ही या हिन पातळीवर उतरलेले आहात आणि खर तर भारत माता हा आपल्यासाठी खूप जिव्हाळ्याचा विषय आहे तसंच मातृशक्तीला वंदन करणारी आपली भारतीय संस्कृती आहे पण ही संस्कृती या पप्पूला समजणे शक्य नाही कारण त्याच्या आईनेच त्याला ह्या कोणत्याच गोष्टी शिकवलेल्या नाही तो भारत मातेला मानत नाही तो भारत देशाला वंदन करत नाही तो राष्ट्रगीत मानत नाही तर त्याला ही संस्कृती समजू शकत नाही तर आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे महिला मोर्चातर्फे या गोष्टीचा तीव्र असा निषेध करतो आहोत आम्ही म्हणतो आहोत की हे सोनिया माता ते पप्पू को कुछ नाही आता, आता। आणि आमच्या या हिराबेन आहेत यांचा जो अपमान करेल तो आमच्या पूर्ण भारत देशातल्या मातांचा अपमान आहे आमची संस्कृती अशी आहे की सध्या जो काळ चालू आहे पक्ष पंधरवडा यामध्ये आम्ही दिवंगत जे लोक झालेले आहेत त्यांना सुद्धा पूजनीय स्थान आपल्या संस्कृतीमध्ये दिलेलं आहे आणि त्याच संस्कृतीला अपमान करून काँग्रेस पक्षाने जी दिवंगत व्यक्ती आहे जी कधीही या राजकारणाशी तिचा संबंध नव्हता हो आणि जिने हिरा बाई तिन त्यांचं नाव त्यांनी हिऱ्यासारखा पंतप्रधान आपल्या देशाला दिलेला दे आहे त्यांच्यामुळे या देशाची कोणती प्रगती झालेली आहे कशी प्रगती झालेली आहे किती नंबरवर आपला देश पोचलेला आहे हे भारताची एकशे चाळीस कोटी जनता जाणते एकशे चाळीस कोटी जनता आपल्या पंतप्रधानांच्या पाठीशी आहे त्यामुळेच ही सगळी खतखत जी आहे ती काँग्रेस पक्षाची बाहेर येते आहे बिहारच्या ज्या निवडणुका आहेत तिथे बिहार या राज्याला बीडी म्हणून संबोधण्यापर्यंत सुद्धा काँग्रेसची मजल गेलेली आहे या काँग्रेस पक्षाचा आम्ही सगळ्या महिला मोर्चातर्फे तीव्र शब्दात असा निषेध आणि धिक्कार करतो आहोत संपूर्ण महाराष्ट्रभर आज महिला मोर्चातर्फे अशी आंदोलने चालू आहे धन्यवाद माझं नाव सौ शुभांगी देशपांडे मी महानगर अध्यक्ष भारतीय जनता पक्ष